नमस्कार मित्रांनो, माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं मी मनपूर्वक स्वागत करत आहे. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे आम्ही चाललो आहोत फिरायला फार्म हाऊसला. तर तिची मजा काय असते आणि फार्म हाऊसला पोहण्याची मजा, खाण्यापिण्याची मजा, म्हणजे ते खायला चिकन, मटन, पापलेट, सुरमई, ताम हे सर्व आहे की नाही मला माहिती <laughs> नाही. तर मी तिकडे गेल्यावर मला समजेल तेव्हा तसं तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत पाहत राहा, खूप मजा आणि धमाल होणार आहे. तर माझ्यासोबत आमची छोटीशी चिमुकली शिवन्या म्हणून आहे, तिला विचारूया आपण तिची कुठे चालली म्हणून आपण विचारूया काय बोलते बघूया. शिवन्या कुठे चाललीस? पवाला. मग यांना सांग लाईक कर, फॉलो कर सांग. हां, लाईक करो, शेअर करो, फॉलो कर सांग.
फॉलो करो.
हां, अजून सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करो.
हां, thank you. हां, बॅगा भरून घेतल्यात. शिवन्या इथं आहे, केवी नाही.
हॅलो गाईज, आता आम्ही मी वन जाईन डायरेक्ट.
वंडा जाईल, ए वंडान जाणार आहे. बंद कर. आता आम्ही निघालो आहोत केलवणावरनं, जाणार आहोत खारपाडा फार्म हाऊसला. तर आता फटाफट आम्ही, आम्हाला कमीत कमी भरपूर टाइम लागणार आहे, पाच मिनिटं लागणार आहे फक्त जायला, जास्त वेळ लागायची नाही. स्टेअरिंग में उंगली डाली और गार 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 ये ये गार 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 गार.
हे बघ, पाहिलंच माझं बाळ.
माझी एकुलती एक बायको अक्षया, तिला घेऊन आम्ही चाललो तिकडे. तर तिकडे दाखवा ना, रोड दाखवा. तर शुद्ध मारून काय फायदा नाही म्हणून आता गावठी बोलते. तर तुम्हाला सांगते मी, आता मी चाललो आहे इथं खारपाड्याला, आपल्या पाटावर फार्म हाऊस आहे तिकडे चाललो आहे. तर तिकडे मजा करायला जाम भेटेल आम्हाला. ते मटन, चिकन, मच्छी बिच्छी काय नेला का मला काय नाही माहिती, गेल्यावर समजेल तिथं. आणि तिथं काय कॉमेडी होईल ते तुम्हाला सगळं दाखवते मी, जाम मजा येते. आता इथं बघा अक्कलकोटच्या इथं आलोय, गणपतीचं मंदिर आहे इथं. पुढं गेल्यावर शंकराचं मंदिर पण आहे, शंकर मंदिर. आणि नंतर थोडा पुढे गेल्यावर आता लेफ्ट गेट आहे तो अर्जुन बाबा फार्म हाऊस. आणि इकडे गेटमध्ये आलो. या काले आहेत, यांचा घेऊन फायदा नाही. हा, हे यांना घ्यावायचं आहे.
या, बॉल मिळाला. तो तुटलेला आहे, मी कसे पकडू?
तू मला मारत होतास. अय, उठ एकदा. Five two five two five two.
हे बाजूला हो, उर्विल नाही तर एक तर वजन वारेल आईचा. काय हसत एक तर ढोल झालं.
माझा काढू नको जा.
काय सांगत वा वाकरा धोबार गेली राहून तुझा.
मी नाही काय सांगितलं मग. काय?
यो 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 मस्त फोटो बघ, मस्त आलाय बघ.
काय माझा फोटो काढ, माझा फोटो काढ तू, माझा फोटो काढ तू. दे, दे. बाबा नीट राहा, माझा फोटो नाही काढलास नाही नको माझी.
मी फोटो टाकायला व्हिडिओ करते डायरेक्ट तुझा रे.
माझा माझा फोटो काढ तू आधी सांगते हं तुला.
परत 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 परत. क्या हुआ?
मैं फुट गई. अरे बाबा.
अरे ही म्हैस सुचलेल तुम्हाला. हे डान्स करा, डान्स करा, डान्स करा.
या बघ. वरती उरव मोबाईल तो.
मित्रांनो बघू शकता दोन स्विमिंग पूल आहेत, एक छोट्या मुलांसाठी आणि एक मोठा आहे. आणि त्याची साफसफाई चालू आहे आता, थोड्या वेळाने होईल मग. तर आंघोळीसाठी आम्ही इथं उड्या टाकणार आहोत. काय रे हे हे करतोस ना आता ना, सध्या टाईम आहे. मस्त किचनची व्यवस्था केलेली आहे इकडं. फ्रीज आहे, बसण्यासाठी खुर्च्या, कोच आणि दोन बेडरूम आहेत. बघू शकता मोठे एकदम बेडरूम आहेत. आणि दुसरा एक बेडरूम आहे इकडं. हा एक बेडरूम दिलेला आहे. आणि इथं ड्रेसिंगसाठी, हात धुण्यासाठी इकडे बाथरूम आहे, कॉमन बाथरूम. हा बघा किचन आहे फार्म हाऊसचा. आणि आता इथं स्पेशल नाश्त्यासाठी पाणीपुरीचा व्यवस्था केलेली आहे. तरी भाजी आहे, इकडं पुऱ्या आहेत, शेव आहे. हे मला वाटते चिकन सूपसाठी बनवत. इकडं कोथिंबीर ठेवली आहे आणि आंबे आहेत स्पेशल नाश्ता. कोल्हापुरी आंबे आहेत, पण हे गावठी भेटलेत आम्हाला इथं. बिर्याणीसाठी चाऊल आणले आहेत, बासमती चाऊल दीडशे रुपये किलो द्या का. आणि फ्रीजमध्ये काय भरून ठेवलं बघू, भरपूर आहे. हो बघून घ्या. आणि इकडे व्हेज भाजीसाठी आणि अजून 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 काय काय आहे इकडे भाकऱ्या ठेवल्यात. पंच्याऐंशी भाकऱ्या आहेत काय नाही, सहा भाकऱ्या आहेत. आणि इकडे बघा मक्याची व्यवस्था आहे, चाकण्यासाठी मका आणलाय स्पेशल उल्हासनगरवरून. हे बघा पिवला पिवला धमक आहे. आणि अजून चहा पिऊन मोकळे झालं आम्ही याच्या अगोदर आम्हाला सुका बुके ठेवली नसते फक्त. आणि या टोपामध्ये काहीतरी स्पेशल, अरे बापरे कोलंबी स्पेशल सुका, त्या अर्धी कोलंबी मलाच खावायला लागेल.
भैया कैसा दिया?
दस रुपये प्लेट.
दस का कितना?
चार.
हमको पाँच मांगता है तो भी लेगा.
सुका पुरी मिलेगा ना फिर. नाही नको.
शेव बिव टाक, शेव आणि काय टाक.
शिवन्या काय खाता?
पांढरा नको टाकू.
अरे लेट झालं.
माझी प्यारी गो प्यारी गो महबूबा, माझे दिलाचे प्रेमाचे दिलरुबा, माझी जाने मन माशाल्लाह तुझी अदा, तुला पाहिलंय तवशी दिल जायला यो फिदा. मांग भरून सजशील कवा, लाल शालून हिरवा चुरा, माझा दिल दिलाय मी तुला, बेगीन कर गो शृंगार पुरा. मांग भरून सजशील कवा, लाल शालून हिरवा चुरा, माझा दिल दिलाय मी तुला, बेगीन कर गो शृंगार पुरा.
नाही, तुम्हाला चाकलं हे पाहिजे ना, चायनीज भेल.
ओके. हे बघा, बघून घ्या, चिकन पकोडे, chicken leg piece, chicken पकोडे चालू आहेत. आणि आमचा कुकर आहे शिल्पा शेट्टी.
शिल्पा बाहेरा.
आम्ही बायरा नाही बोलू शकत, यांचा आडनाव आहे बायरा. आपण यांना बायरा बोलव राग नाही हो, कधी पण बायरा बोलू शकता हो. ना तुमचं भांडणं झाले कधी नको मला काय काय बहिरे, मग काय तू बहिरे तुला आडनाव हाक मारला वाटतंय काय शिवदिले वाटतंय?
आम्ही सांगतो ना, कानाने आहोत, कानाने नाही, आडनावाने आहोत बहिरे.
असं आहे काय? कानाने बहिरे हो.
कानाने नाही, आडनावाने आहोत. पाणी परत टाकू.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
विसली पाने वेली आसमंत हा, अंगी फुलनी आला रे वसंत हा. विसली पाने वेली आसमंत हा, अंगी फुलनी आला रे वसंत हा. प्रीत जली खिजुनी तुले ना, अलखद मज हृदयाची येना येना सजना येना. निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
आमचा कुक माणूस बघून घ्या, सकाळपासून नुसता काही ना काही करतोच आहे तो.
परत खायला काय भेटणार नाही.
हा ते पण आहे. स्पीड बघा त्यांच्या सुरीचा, अर्धी सुरी कट झालेली आहे स्पीड वारून वारून बघा.
कापून ठेव, सुपला पण टाकर. घे कोथमीर.
माझे दिलाचे दरगान मनाचे स्वर्गान राणी ठेवीन तुला. माझे मामाचे मामीला काकाचे काकीला सांगून ठेवलंय घरा.
चल चल या काय या काय नको ये नको, बस बस, नंतर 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 ये, चल चल चल. जेवायला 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 नको तुला, येऊ दे येऊ दे म्हणा, येऊ दे. आला बाई.
नको जाऊ दे त्याच्यात.
लाईफ जॅकेट काय चालीस तू?
कावाला
पावता येते नाही तुला मामा?
मग
तो काय रेनकोट काय घालून चालीस?
करा
त्यांच्या बोटीन गेलतीस?
चालू आहे आता.
इबादत ही मोहब्बत है, मोहब्बत ही
कान्हा रस्त्याला अडवून कोसरे, माझ्या डोईवरी भरली घागर. कान्हा रस्त्याला अडवून कोसरे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवून कोसरे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवून कोसरे. तुझी मंदिरी पूजा करीते, तुझी मंदिरी पूजा करीते, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, पाण्या वाचून पूजा अडील रे, माझ्या डोईवरी भरली घागर रे, माझ्या डोईवरी.
N S S
आली राणी मुखर्जी नटी, आली आली राणी मुखर्जी नटी.
N S Abhishek.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
बाई.